नमस्कार मित्रांनो, 4 जुलैच्या प्रोमोमध्ये पारू जाते आणि म्हणते, दिव्याई, एक विचारायचं होतं. आईला म्हणते, बोल ना पारू. पारू म्हणते, बाने आमच्या लग्नासाठी केळवण ठेवलं म्हणून म्हटलं त्यासाठी परवानगी घ्यावी. आईला म्हणते, पारू, ही आनंदाची गोष्ट आहे, त्यात काय परवानगी? तुझं केळवण अगदी मोठ्या थाटामाटात होणार. आईला सावित्रीला बोलवते आणि म्हणते, सावित्री, पारू आणि हरीसाठी केळवण ठेवलं, आता तू स्वयंपाकामध्ये जातीने लक्ष घाल आणि पारूचे आवडते जे जे पदार्थ आहे ना ते कर. सावित्री म्हणते, हो मॅडम, आणि किचनमध्ये जाते. आता ती पारूच्या केळवणासाठी स्वयंपाक करत असते, पण आईला काय राहत नाही. ती किचनमध्ये जाते आणि म्हणते, सावित्री, केळवणाची तयारी झाली का? सावित्री म्हणते, हो मॅडम, सगळा स्वयंपाक झाला, पण गोडाचं काय करावं ना ते सुचत नाही आहे. आईला म्हणते, अगं मग गाजराचा हलवा करा, म्हणजे सगळ्यांना आवडेल पण आणि पौष्टिक पण असतो. त्यासाठीच मी किचनमध्ये आले. आज गाजराचा हलवा मी बनवणार. आता सावित्री आईल्याला ॲप्रॉन घालते. आईला म्हणते, सावित्री, तू गाजर घे. आता सावित्री पटापट तयारी करते आणि आईला आपल्या सुगरण हाताने गाजराचा हलवा करते. पारूचं केळवण हे काय दिशा आणि दामिनीला सहन होत नाही. दामिनी म्हणते, दिशा, पारूला केळवणाची खूप हौस आहे ना, आज मी ना तिची हौसच पुरवते. दिशा म्हणते, एक मोल करीन. मी म्हणते, सासू मॉम हिचे एवढे काय लाड करतात? दामिनी काहीतरी करायला पाहिजे. पण दोघींना पण माहीत नसतं आज स्वयंपाकामध्ये अहिल्या असते आणि तिच्या हाताने तिने गाजराचा हलवा बनवलेला असतो. आता खोडी करण्यासाठी दिशा आणि दामिनी किचनमध्ये येतात. दिशा तिखटाची बरणी घेते आणि दामिनीकडे देते आणि म्हणते, आता करूया पारूचं तोंड गोड. गाजराच्या हलव्याच्या वाट्या भरलेल्या असतात. एका वाटीमध्ये दामिनी खूप तिखट टाकते आणि चमच्याने मिक्स करते. आता मात्र दोघी पण हसायला लागतात. आता दामिनी आणि दिशाची मज्जा बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.